या चित्रपटाची शेवटची काही मिनिटं बघून तुमचे डोळे बंदच होणार नाही, तोंड उघडच राहील. नका बघू हा चित्रपट, प्लीज नका बघू, कारण हा चित्रपट तुम्हाला झपाटेल. हा चित्रपट म्हणजे tumbbad नावाचा एक कल्ट क्लासिक सिनेमा देऊन भारतीय चित्रपटसृष्टीला हादरवून सोडणारा जादूगार राही अनिल बर्वे आता आपल्यासाठी घेऊन आलाय Mayasabha, the hall of illusion. महाभारतात पांडवांची एक mayasabha होती. या सभेच्या जमिनी इतक्या चकचकीत होत्या की समोर जमीन आहे की पाणी हे ओळखणं अशक्य व्हायचं. जिथे उघडं द्वार दिसायचं तिथे प्रत्यक्षात भिंत असायची आणि जिथे भिंत वाटायची तिथून जाण्याचा मार्ग असायचा. ही पांडवांची Mayasabha होती. पण राहीने निर्माण केलेली Mayasabha तुमच्यापासून असं काही लपून ठेवत नाही, पण तरीही तुम्हाला ते दिसत नाही जोपर्यंत ते दाखवलं जात नाही. किसी चीज को छुपाना हो ना तो एकदम उसे दुनिया के सामने रख दो, कोई नहीं देखेगा. ही एखादी साधीसुधी कथा नाहीये, हा एक अनुभव आहे. एक जुनं पडीक थिएटर जिथे फक्त चारच पात्र आहेत आणि फक्त एक रात्र आहे, पण ही चार पात्र नव्याण्णव मिनिटं तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवतात. Mayasabha एक स्लो पॉइझन आहे जो हळूहळू तुमच्या मेंदूवर स्वार होतो. चित्रपटाचा प्लॉट म्हणजे परमेश्वर खन्ना, बॉलिवूडचा जुना प्रोड्युसर, ज्याचं ते जुनं पडीक थिएटर Mayasabha. परमेश्वर खन्ना बरीच वर्ष या थिएटरमध्ये आपला भूतकाळ, बरीच गुपितं आणि चाळीस किलो सोनं घेऊन जगतोय, जे कुठे आहे हे त्याच्याशिवाय कोणालाच माहिती नाही. तिथे त्याच्यासोबत त्याचा मुलगा वसू सुद्धा राहतो. पण या थिएटरमध्ये एंट्री होते राव राणा आणि झीनत यांची, जे सोन्याच्या हव्यासापोटी तिथे आलेत. खजिना, लालसा आणि माणसाचा विक्षिप्त चेहरा या सगळ्याचा एक जहरी कॉकटेल म्हणजे Mayasabha. पण चार पात्रांवर हा डोलारा उभा करायचा म्हणजे परफॉर्मन्स सुद्धा तितकाच दमदार पाहिजे आणि ही या चित्रपटाची सर्वात स्ट्रॉंग बाजू आहे. जावेद जाफरींचा त्यांच्या आयुष्यातला सर्वात कडक परफॉर्मन्स आहे. त्यांना असा रोल कधी ऑफर केलाच गेला नाही, त्यामुळे या माणसात किती क्षमता आहे हे आपल्याला कधी कळलंच नाही. देहबोलीपासून ते तो आवाज, अंगावर काटे येतात नुसते. तुम्हाला वाटणारच नाही की हा माणूस तकेशीच कासलला आवाज द्यायचा. चित्रपट संपल्यानंतर तुमच्या डोक्यात जावेद जाफरींनी उभा केलेला परमेश्वर खन्ना फिरतच राहतो. जेवढं पिशाच्चमय काम जावेद जाफरीने केलंय तेवढंच निरागस काम मोहम्मद समदने केलंय. ते थिएटर आणि त्याचा बाप हेच त्याचं जग होऊन बसले. या जगात पहिल्यांदा येतो तो म्हणजे राव राणा, जो दीपक दामले यांनी साकारलाय. tumbbad मधला त्यांनी साकारलेला लालची राघव सोन्यासाठी जितका हापापलेला असतो तितकाच राव राणा सुद्धा आहे. या सगळ्यात आणखी एक पात्र म्हणजे झीनत, जे वीणा जामकरने साकारले आणि खूप अचाट काम केलंय. प्रत्येक इंटेन्शन मागे तिचा एक चेहरा आहे, एक स्माईल आहे, जी तुम्हाला आणखी मयसभेत खेचते. या चारही जणांमुळे भयान जग जिवंत झाले. यात आणखी तीन पात्र आहेत, ते म्हणजे अंधार, धूर आणि ते थिएटर. राहीने कोणताही भारी भरकम व्हीएफएक्स न वापरता फक्त अंधार, धूर आणि कॅमेरा अँगलच्या जोरावर असं वातावरण तयार केले जे तुमच्या मेंदूत धिंगाणा घालत राहतं. राही बर्वे व्हिज्युअल मास्टर आहे. तो प्रत्येक फ्रेम एखाद्या चित्रासारखी तुमच्या समोर मांडतो. त्यासाठी सिनेमॅटोग्राफरचं एक कौतुक, कारण एकाच भव्य जुनाट थिएटरमध्ये चित्रपट घडत असला तरी कुठेच तुम्हाला फ्रेम सारखी वाटतच नाही. या चित्रपटाचं साऊंड डिझाईन सुद्धा कमाल आहे. पडद्यावरचा प्रत्येक आवाज तुम्हाला मयसभेत आणखी ओढतो. तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो की याआधी तुम्ही असं काहीच पाहिलं नसेल.
काही लोकांना चित्रपटाची ट्रीटमेंट सुरुवातीला स्लो वाटेल, पण mayasabha एक सावकाश चढणारा नशा आहे आणि त्याची मजा त्यातच आहे हे लेखक राही अनिल बर्वेला परफेक्ट माहिती आहे. पण तुंबाडला डोक्यात ठेवून हा चित्रपट पाहू नका. तुंबाडचे निकष बाजूला सारून गेलात तर हा एक मास्टरपीस आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर mayasabha लुभावणार आहे, मनमोहक आहे, फसवा आहे, पण खरं आहे. यात एकदा शिरलात की बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग उरत नाही. क्लायमॅक्स पाहून तुम्ही थक्क व्हाल. हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला अनेक प्रश्न पडतील, तुम्ही अस्वस्थ व्हाल, पण हा अनुभव तुम्ही विसरणार नाही. त्यामुळे हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊनच पहा. Kalakruti Media मयसभाला देत आहे पाच पैकी साडेचार स्टार्स. अर्धा स्टार कट करतोय कारण या चित्रपटाचं ज्या पद्धतीने प्रमोशन व्हायला होतं ते दिसत नाहीये. चित्रपटाचा ट्रेलर सुद्धा एक नव्या युट्यूब चॅनलवर टाकण्यात आला होता. बाकी या अद्भुत अनुभवाला मुकू नका, थिएटरमध्ये जाऊनच त्याची मज्जा घ्या. असेच नवनवीन मूवी रिव्ह्यूज पाहण्यासाठी कलाकृती मीडियाला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.